दिघा अधिकृत दिघा अधिकृत दिघा अधिकृत.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
कोण म्हणतो होणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो होणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
दिघा अधिकृत दिघा अधिकृत.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
गोरगरिबांना न्याय गोरगरिबांना न्याय दिघ्यात SRA योजना दिघ्यात SRA योजना
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. लागू झालीच पाहिजे. लागू झालीच पाहिजे.
नमस्कार, मी प्रशांत ससाने, Maharashtra Live या फेसबुक पेजमध्ये सर्वांचं स्वागत. आपण गेल्या अनेक दिवसापासून बघतो की नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात दिघा विभागातील जो अनधिकृत घरांचा प्रश्न आहे तो अत्यंत गंभीर असून गेल्या जवळपास 10 वर्षापासून हा प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे. ज्या दिघ्यातील 99 इमारती आहेत त्या अनधिकृत असून ती बांधकामे तोडण्याचे आदेश कोर्टाने दिले होते, परंतु काही कारणास्तव स्थगिती घेतल्यानंतर या ठिकाणी अनेक समाजसेवा संघटना असेल किंवा जे माजी आमदार आहेत किंवा लोकप्रतिनिधी त्यांनी देखील दखल घेण्याचा प्रयत्न करून या इमारतींना कायम करण्याची मागणी केली होती. सध्या विधानसभेत आमदार गणेश नाईक यांच्या माध्यमातून सिडको जे आहेत, सिडकोच्या माध्यमातून भूखंड विकण्याचा प्रयत्न होतो. तसेच जे भूखंड आहेत ते बिल्डरला विकले जात असून नवी मुंबई महानगरपालिकेत कोणत्याही प्रकारच्या प्रशासनाला विचारलं जात नाही. सिडको अधिकाऱ्यांना विचारले असता ते कोणत्याही प्रकारची उत्तरं देत नाहीत. या संदर्भात गणेश नाईक यांनी आक्रमक पवित्रा घेत विधानसभेत चांगलाच मुद्दा गाजवला. परंतु आज जय लहुजी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून योगेशजी शिंदे या ठिकाणी दिघा विभागातील जे 99 इमारत आहेत ते कायम करण्याची मागणी या ठिकाणी केली आहे. तसेच हा मुद्दा विधानसभेत घेऊन जी 99 इमारती असतील त्या कायम करण्याची मागणी या ठिकाणी होते. परंतु नवी मुंबई शहरात जर बघितलं काही ठिकाणी अनधिकृत बांधकामे आहेत जी सद्यस्थितीत काही ठिकाणी चालू आहेत, तर काही जी 5 वर्षे किंवा 10 वर्ष जुनी आहेत. परंतु अशा इमारत देखील पूर्ण कायम होणार का असा देखील प्रश्न आहे. परंतु जर नवी दिघा विभागाला जर हा नियम त्यांनी लागू केला तर नवी मुंबईतील देखील घरांना नियम लागू करावा लागेल असं ठिकाणी असू शकतं. आपण एकदा जाणून घेऊया की काय नेमकं झालं आहे. योगेशजी, काय सांगाल, आपण या ठिकाणी उपोषणाला बसला आहात, एक दिघ्याची मागणी आहे, काय सांगाल?
दिघ्यामध्ये मोठ्या प्रमाणात इमारती आहेत. या इमारती अनधिकृत आहेत की अधिकृत आहेत यात मी पडणार नाही. माझी एकच शासनाला मागणी असेल की ज्या काही इमारती आहेत त्या या चालू असलेल्या अधिवेशनामध्ये ठराव घेण्यात यावा. तो ठराव पारित करून दिघ्यातल्या सरसकट इमारती अधिकृत करण्यात याव्यात व त्या इमारतीमधल्या नागरिकांना एक दिलासा द्यावा. तसेच दिघ्यामध्ये मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे. झोपडपट्टी विभागात SRA योजना लागू करून त्यांना देखील कुठेतरी दिलासा द्यावा. तसेच दिघ्यामध्ये केरू प्लाझा असेल, मोरेश्वर अपार्टमेंट असेल, पांडुरंग असेल, अशा अपार्टमेंट तोडण्यात आल्यात. त्या नागरिकांना देखील अधिकृत घरं म्हाडा, SRA, CIDCO यांच्या माध्यमातून दिघ्यात कुठेतरी इतरत्र देण्यात यावीत आणि त्यांना देखील न्याय देण्यात यावा.
दिघ्यातील बेकायदा घरे जी आहेत ती वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चित्रा असेल,
नक्कीच या प्रकरणी मी आपल्या विद्याताई चव्हाण असतील, जितेंद्र आव्हाड असतील, परत आपल्या ऋताताई आव्हाड असतील, यांची नावं मी आवर्जून घेईल. यांनी दिघ्यासाठी रस्त्यावर उतरून खरा लढा दिला तो विद्याताई चव्हाण आणि ऋता आव्हाड मॅडम यांनी खरा लढा दिला, त्यांचा मी आभारच करेन. तरी माझे जितेंद्र आव्हाड साहेब असतील, नवी मुंबईचे गणेश नाईक असतील, मंदाताई म्हात्रे असतील आणि आमचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांना एकच मागणं आहे आमचं, दिघ्यातील गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे व त्यांना हक्काची घरं मिळाली पाहिजे. हीच माझी एक माफक अपेक्षा आहे. कोणाचा विरोध नाही आणि कोणाला काही माझी टिप्पणी नाही, पण लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही एक माझी अपेक्षा आहे.
दिघ्यातील बहुतांश घरं जे बघितले ते MIDCच्या भागामध्ये आहे, ती देखील कायम करण्याची मागणी करताय का?
बघा, जे काही शुल्क असतील गोरगरिबाच्या सहाय्याने जे काही शुल्क असतील ते त्यांच्याकडनं आकारावे, आकारून त्यांना अधिकृत करावे. असं म्हणजे आपण सांगू इच्छितो की अगोदर ह्या ठिकाणी चाळी होत्या, ह्या चाळी तोडून या इमारती झालेल्या आहेत. ह्या बिल्डरांच्या लालसेपोटी या इमारती बनलेल्या आहेत. आधी माझा गोरगरीब हा चाळीमध्ये गुन्ह्या गोविंदाने राहत होत्या, ह्या बिल्डरच्या रॅकेटमध्ये माझा गोरगरीब फसला आणि ह्यांचं नुकसान आतापर्यंत हे माझे गोरगरीब नागरिक भोगत आहेत.
नेमकं काय सांगाल, कशा प्रकारे हे वातावरण तयार झालं त्यावेळेला?
दिघ्यामध्ये गोरगरीब जनता ही चाळीमध्ये राहत होती. चाळीमधल्या लोकांना एका रूमच्या बदल्यात 2 रूम देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. त्या आमिषाला माझे गोरगरीब नागरिक हे बळी पडले. त्या आमिषाच्या नादातून कुठेतरी दिघ्यामध्ये टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या आणि एक बिल्डरांचं मोठं रॅकेट तयार झालं. स्वतःच्याच कार्यकर्त्यांना बिल्डर म्हणून घोषित करून हे बिल्डरांचं रॅकेट दिघ्यामध्ये तयार करण्यात आलं. त्याच्यानंतर ह्या बिल्डरांच्या रॅकेटच्या माध्यमातून अमाप काळी संपत्ती कमवण्यात आली. त्या काळ्या संपत्तीचं काय केलं त्यांनी, कुठे लावली हे त्यांनाच माहिती, पण हे फसले माझे गोरगरीब नागरिक.
योगेश, धन्यवाद. त्या ठिकाणी आपण त्यांनी देखील मागणी केली, काय सांगाल?
मागणी सतत आम्ही हे 2015पासून आम्ही मागणी करत आहे. शासनाने बरेच जागी अधिकृत केलेलं आहे. जसं पिंपरी चिंचवड झालं, उल्हासनगर झालं, ठाणा हा तिथून 2 किलोमीटरवर आहे, तर तिथं क्लस्टर लागू केला आणि दिघ्यासाठी कुठलाच आतापर्यंत न्याय दिला नाही. सांगायचं एवढीच आहे की सरकारला की आम्हाला न्याय कधी भेटणार आणि आमची गळ्यावरती टांगती तलवार ही कधी हटणार. आणि तुम्हाला आवर्जून सांगतो, गोरगरीब जनतेला व रहिवासीला, नवी मुंबईकरांना मी एक आवर्जून एक सांगतो की इकडच्या लोकाला दडपशाहीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. कालच एक समाजकंटकांनी एक पोस्ट केली की आमच्यावर गुन्हे दाखल झाले. आणि तुमच्यावर तर एक गुन्हा दाखल झाला, पण करोडो रुपये तर तुम्हीच कमवले ना. आमच्यावर तर खोटे गुन्हे दाखल झाले. आम्ही कुठलाही स्वार्थ इथं घेतलेला नाही. इथं साईबाबाचं मंदिर आहे, याची शपथ घेऊन सांगतो, आम्ही कुणाच्या सांगण्यावरून नाही आणि कुणाचे बोलण्यावर आम्ही बसलेलो नाही. जे काय करायचं गोरगरीब जनतेसाठी करतोय. जय लहुजी समाज संस्थेच्या मार्फत का आम्ही करतोय? लहुजी हे अंग्रेजाबरोबर लढलेले एक गुरु होते, त्यांचे एक कुठेतरी आम्ही शिष्य आहे. त्या हिशोबाने आम्ही त्यांच्या माध्यमातून आज जय लहुजी संस्थेच्या नावाने आम्ही हे उपोषण करतोय. दिघ्याला एवढे विनंती आहे की रहिवाशांना की तुम्ही सगळ्यांनी येऊन इथे आपली सही करा, जेणेकरून आम्हाला विधानसभेमध्ये मोठ्या संख्येमध्ये जाऊन ते आम्हाला सहीचं निवेदन आम्हाला देता येईल. आणि हे फक्त इथे आम्ही थांबणार नाही, पुढचं जे उपोषण राहील ते आमचं आझाद मैदानाला अधिवेशन राहील, हे सर्वांनी नोंद घ्यायचे आहे.
तोपर्यंत आपण आज त्रिभुवन सिंह जी ठिकाणी आहे. सर, क्या बताना चाहेंगे, आज दीघा में जो इमारत है वो अवैध तरीके से बन गई, यहाँ पे कायम करने की आप कोशिश करते हैं, क्या कहना चाहेंगे?
देखिए, जहाँ तक एक दीघा के विकास को लेकर के लोग आए दिन मुद्दा उठाते हैं कि किस प्रकार से विकास करना है, लेकिन मैं कहना चाहता हूँ विकास सिर्फ इनके घर का हुआ है, इनके बच्चों का हुआ है, इनके पास हजारों लाखों करोड़ों की संपत्ति आई, विकास यहाँ हुआ है। विकास हमारी दीघा की जनता आस और उम्मीद लगाए बैठी है कब विकास होगा, लेकिन विकास नहीं हो रहा है। आप देखना चाहेंगे इसको बदलाव करने के लिए हमारे जैसे युवा कार्यकर्ता आज उतरे हुए हैं और हम लोग आशा उम्मीद लगाए कि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब इस पर जरूर कोई ना कोई मामला हल करेंगे और बहुत जल्द हमें ऐसा उम्मीद है कि मिल जाएगा। लेकिन यहाँ के स्थानिक आजी माजी जो नगर सेवक हैं, जो रह चुके हैं, इनकी मंसूबे साफ नहीं है। ये कभी दीघा के रहवासियों को इंसाफ नहीं दिलाएंगे। ये सिर्फ अपने और अपने परिवार को बढ़ाने के लिए इनका हर रोज रोड पे उतर के गली गली जाना, केक काटना, ये सब इनका फंडा है। लेकिन गरीबों को इमारत दिलाने का इनका कोई मंसूबा नहीं है।
ज़्यादातर देखा जाए तो न्यू बॉम्बे में पूरी यहाँ पे इलीगल कंस्ट्रक्शन बन चुके हैं, जहाँ पे इलीगल कार्रवाई होने के बावजूद भी घर बन रहे हैं, तो यहाँ पे भी देखिए बन चुके हैं, लेकिन फिर भी कार्रवाई नहीं हो रही है। अगर ये जो मुद्दा है यहाँ पे अगर कानून लागू किया कायम करने का, तो वहाँ पे भी लागू होता है, तो क्या कहना चाहिए?
देखिए, यही मुद्दा लेकर के अभी विधान भवन में आदरणीय नवी मुंबई के शिल्पकार आदरणीय गणेश जी नाइक साहब ने मुद्दा उठाया था कि सिडको अधिकारी भ्रष्टाचार है, MIDC अधिकारी भ्रष्टाचार है, महानगर पालिका अधिकारी भ्रष्टाचार है। आखिर ये सब संस्था है किसके अंडर में? ये महाराष्ट्र राज्य के अंदर में सारी संस्थाएं आती है, लेकिन ये कार्रवाई के नाम पर जो अधिकारी है, जिस बिल्डिंग पे पैसा मिला कार्रवाई करते हैं, जिस बिल्डिंग में नहीं मिला नहीं करते हैं। कहीं ना कहीं आदरणीय गणेश जी नाइक साहब ने एक गलत बात विधान भवन में नहीं कहा, उन्होंने सच्चाई कहा है। लेकिन हमें उम्मीद हमारे दीघा के वासियों का कि हमें हमारे हक का घर मिलने चाहिए, हमारे लोगों को मिलना चाहिए।
आज या ठिकाणी बघितलं दिघ्यातील मुद्दा जो आहे खूप महत्त्वाचा असून जो या ठिकाणी बेकायदा बांधकाम आहे, जे नव्याने इमारत आहे ते कायम करण्याची मागणी या ठिकाणी होत आहे. तसेच नवी मुंबईतील देखील जर नियम हा लागू केला तर दिघ्यावासियांनी देखील नियम लागू केला पाहिजे अशी यांची मागणी आहे. धन्यवाद.